नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे निवडणुकीची, पाहूया सविस्तर.
किनवट आदिवासी बहुल भागातील अतिदुर्गम असलेल्या वाघदरी येथील मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी जवळपास 20 ते 22 किलोमीटर अंतरावर असलेल्या कुपटी मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजवावा लागत होता. याची दखल घेत किनवटच्या सहाय्यक जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी मेघना कावली यांनी प्रथमच वाघदरी येथे नव्याने मतदान केंद्राची मान्यता घेऊन वाघदरी येथे नव्याने मतदान केंद्र सुरू केले असता प्रथमच नव्याने स्थापन झालेल्या केंद्र क्रमांक 302 मतदान केंद्रावर वाघदरी येथील मतदार मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आले असता पहिल्या मतदारांचे क्षेत्रीय अधिकारी आणि BLO यांनी पुष्पगुच्छ देऊन त्या मतदारांचे स्वागत केले. अशा या दुर्गम भागामध्ये नव्याने मतदान केंद्र स्थापन झाले असता अशा या मतदान केंद्रावर क्षेत्रीय अधिकारी आणि BLO यांनी आपल्या मतदान यंत्रासह ट्रॅक्टरने प्रवास करून नव्याने स्थापन झालेल्या मतदान केंद्रावर सुरळीतपणे मतदान प्रक्रिया पार पाडली. Bureau report, GK News, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK News Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.